आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार आणि उद्या माघ पौर्णिमा आलेली आहे, तर आईने मुलांसाठी लावायचा आहे येथे एक दिवा. सर्व दोष, अडचणी, संकट, विघ्न नष्ट होईल. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात खूप अशी प्रगती होईल. त्यासाठी हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. माघ पौर्णिमेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. बरेच जण तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करतात. तसेच पौष पौर्णिमापासून तर माघ पौर्णिमापर्यंत बरेच जण तीर्थक्षेत्री जातात, स्नान करतात. या पौर्णिमेला दान, स्नान आणि तर्पण याला खूप महत्त्व दिलेलं आहे. तर सकाळी आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकून आंघोळ करावी याचा व्हिडिओ देखील मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. त्याचप्रमाणे मुलांवरून कोणत्या वस्तू उतरून टाकाव्यात, उद्या दोन योग आहे, शनिवार आणि माघ पौर्णिमा, तर तो व्हिडिओ तुम्ही जर अजून बघितला नसेल तर नक्की बघा. तर बघा, या पौर्णिमेला अनेक अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हटलं जातं, पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी आणि साक्षात भगवान विष्णू पृथ्वी पृथ्वीवर येतात आणि ते लोक ह्याच्यामध्ये जातात. त्यासाठी आपण आवर्जून त्यांची सेवा करायची आहे. उद्या आपल्याला आपल्या दारामध्ये रांगोळी, सडा, तसेच आपल्याला आपल्या उंबरठ्याचा हळदीचं लेप लेपन करायचं आहे. होईल तेवढी भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. तसंच आपल्याला उद्या आपल्या मुलांसाठी देखील हा एक दिवा लावायचा आहे. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कधी लावायचा आहे याची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप करू नका. बघा, मुलं हुशार असून देखील अभ्यासात प्रगती होत नसेल किंवा अभ्यास करून देखील मार्क चांगले चांगले पडत नसेल किंवा नोकरी म नोकरी करत असाल देखील नोकरीत प्रमोशन होत नसेल, व्यवसायात देखील खूप अडचणी, प्रॉब्लेम येतात. तर या सर्व गोष्टींपासून मुलांची सुटका हवी असेल तर नक्कीच तुम्ही हा उद्या उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला कोणत्याही धातूचा एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा फक्त चांगला असावा, तुटलेला, फुटलेला, चेंबलेला नसावा. चांगला कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घ्या. फक्त कणकेचा दिवा सोडून इतर कोणत्याही धातूचा तुम्ही घेऊ शकता, मातीची पंती देखील घेऊ शकता. तर तो दिवा घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कापसाची डबल वात टाकायची आहे. डबल वात टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये तुपाचा वापर न करता तेलाचाच वापर करायचा आहे. त्यामध्ये जे तुम्ही देवाला तेल वापरतात ते तेल टाकायचं आहे आणि तेल ते तेल टाकल्यानंतर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा, थोडेसे धने टाकायचे आहे. धने टाकल्यानंतर आपल्याला तो दिवा घेऊन स म्हणजे रात्री आपल्याला चंद्रप्रकाशामध्ये जायचं आहे आणि आपल्या मुलाला आपल्याला चंद्रप्रकाशाखाली बसवायचं आहे. आणि चंद्रप्रकाशाखाली बसवल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक ताट न्यायचं आहे, त्यामध्ये अक्षदा, हळदी कुंकू आणि म मुलाला टिळा लावायचा आहे. टिळा लावल्यानंतर आपल्याला मुलाला या दिव्यानी ओवाळायचं आहे. मुलाला दिव्यानी ओवाळल्यानंतर आपल्याला प्रार्थना करायची आहे, मुलांचे सर्व दोष, विघ्न, अडचणी, संकटे दूर होऊ दे, त्याची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होऊ दे. तुमचे दोन मुलं असो, तीन मुलं असो किंवा एक असो, ह्या एकाच दिव्याने तुम्ही त्याला ओवाळायचा आहे. ओवाळून झाल्यानंतर तो दिवा आपल्याला काय करायचा आहे, एक तामण न्यायचा आहे. तामणामध्ये पाणी टाकून त्यामध्ये थोडं हळदी कुंकू, फुलं टाकून आपण तो दिवा तामणामध्ये ठेवायचा आहे आणि तो दिवा आपण थोडा वेळ चंद्रप्रकाशाखालीच ठेवायचा आहे. तुम्ही जर टेरेसवर लावणार असाल तर थोडा वेळ अर्धा एक तास चंद्रप्रकाशाखाली ठेवा आणि तुम्ही जर गॅलरीत वगैरे असेल तर तिथे घेऊन जा. फक्त आपण दहा ते पंधरा मिनटं हा दिवा विझवून द्यायचा नाही. तुम्ही स्वतःहून दिवा विझवायचा नाही, वाऱ्याने वगैरे विझला तर काही हरकत नाही, पण स्वतःहून हा दिवा विझवू नका. त्यानंतर बघा, तुम्ही तो दिवा टेरेसवर ठेवू शकला नाही तर तुम्ही काय करायचं आहे, तसंच ते ताम्हण घ्यायचं आहे आणि ते ताम्हण घेतल्यानंतर आपण हा दिवा आपल्या देवघरामध्ये आणून ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला जोपर्यंत चालेल तोपर्यंत चालून द्यायचा आहे. आपण फुंकर मारून किंवा मुलांनी विझवून द्यायचा नाही याची काळजी घ्यायची आहे. तर हा दिवा आपल्याला संध्याकाळी म्हणजे रात्री चंद्रप्रकाश पडल्यानंतरच मुलांसाठी असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा तुम्ही गॅलरीमध्ये लावला किंवा टेरेसवर लावला किंवा द नंतर तुम्ही देवघरामध्ये आणून ठेवला तरी चालेल. असा हा दिवा लावल्याने नक्कीच मुलांचे सर्व दोष, अडचणी, संकटे, विघ्ने नाहीसे होतील. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात खूप अशी त्यांची प्रगती होईल. अनेक अडचणींना त्यांना सामोरे जावे लागत असेल त्या अडचणी देखील दूर होतील. त्यासाठी नक्कीच प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. तुमचे मुले जर हॉस्टेलवर असतील, बाहेरगावी असतील तर तुम्ही त्यांच्या फोटोवरून हा दिवा ओवाळून चंद्रप्रकाशाखाली ठेवला तरी चालेल. असा हा उपाय तुम्ही केला तर नक्कीच तुमच्या मुलांचे अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात खूप अशी प्रगती होईल. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.